नागरी सुरक्षेच्या संदर्भात आज एक बैठक आपण घेतली होती, कारण या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांची बैठक तर आपण घेतली होती, पण त्या काळामध्ये आपलं जे सेना बल आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी आपण थेट बैठक घेतली नव्हती, कारण ते देश सुरक्षित ठेवण्यामध्ये त्या ठिकाणी व्यस्त होते, पण त्यांच्याशी आपलं कॉर्डिनेशन चाललं होतं. आता आजची जी बैठक आपण घेतली ती या दिवसांमध्ये जो काही आपल्याला एक्सपिरियन्स आला त्यातनं आपल्याला अधिक काय करण्याची आवश्यकता आहे, भविष्यातला आपला रोडमॅप कसा असला पाहिजे आणि आताही आपण कशा प्रकारे अलर्ट राहिलं पाहिजे, या दृष्टीनं ज्या काही आमच्या फोर्सेसच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत त्याही आम्ही समजून घेतल्या, जे कन्सर्न्स आहेत तेही त्या ठिकाणी मांडले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे आपल्या सेनेनं पाकिस्तानला त्याची जागा दाखवली आणि ज्या प्रकारे आपल्या सेनेनं आतमध्ये शिरून दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले, त्यांचे वेगवेगळे विमानांचे जे काही हवाई अड्डे होते, सैनिकी बेसेस होत्या, त्या ज्या प्रकारे नेस्तनाबूत केल्या, त्यामुळे पाकिस्तानला हे माहिती आहे की आपण भारताविरुद्ध लढाई लढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आपण हे बघितलेलं आहे की अशा परिस्थितीत ते प्रॉक्सी वॉर सुरू करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जे काही कन्सर्न्स आहेत ते सेना अधिकाऱ्यांकडनं आम्ही समजून घेतलेले आहेत. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
ते एकच टीम आहे आमची. आमचं मागे पण इंजिन एकच होतं, आता पण इंजिन एकच आहे, टीम तीच आहे.
आमदारांच्या निधीची अडचण येते का?
पवार साहेब आणि तुम्ही एकत्र आल्यामुळे संजय
सर.
सर,
राऊतांनी आगपाखड केली आहे. त्यांनी म्हटलं की शरद पवार आमच्या सोबत यापुढे असले तर ठीक आणि नसले तर तरी सुद्धा ठीक.
अरे बाबा, हा कार्यक्रम सहकार विभागाचा होता. 150 वर्ष झाली सहकार विभागाला, त्याचं शतकोत्तर उत्सव होता, सुवर्ण महोत्सव होता आणि याचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब सहकार क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे कृषी मंत्री होते, त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांनाही निमंत्रण होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री मी आणि अजितदादा आम्ही होतो. त्यामध्ये इथे काय पॉलिटिक्स आणण्याचं काय कारण आहे? या सहकार क्षेत्रामध्ये आम्ही तर ठरवलंय की या आपल्या सहकार विभागाच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून गट शेती करून या ठिकाणी आर्थिक खऱ्या अर्थाने ग्रामीण विभागाला आर्थिक सक्षम करणं यासाठी सहकार क्षेत्र उपयुक्त आहे. त्यामुळे मला वाटतं यामध्ये असं कुठलंही राजकीय भाष्य करणं योग्य नाही. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील शरद पवार साहेब जनतेच्या हिताची कामं सांगत होते. आजही मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, त्यांनी जे काय त्यांच्या लक्षात येत आहे, कधी काय ज्या काय अडचणी असतात त्याच्याबद्दल ते बोलत असतात आणि त्यामुळे त्यांनी एका व्यासपीठावर आम्ही यावं यासाठी कुणाची पोटदुखी होता कामा नये. आता पोटदुखीला औषधच नाही तर त्याला काय करणार?
पण पवार साहेबांनी.